श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण आपल्याविषयी बोलूया. खरंच आपण स्वतःला कधी समजून घेतो का? तुम्ही, मी, आपण सर्वच महिला, आपण नेहमीच आपल्याला कमी समजत असतो. पण खरंच तर आपण कशातच कमी नसतो. आपण सर्व क्षेत्रात पुढे आहोत. फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपणच आपल्याला नाही ओळखलं तर आपल्याला समोरचा किंवा जग तरी कसं ओळखणार, सांगा बरं. चला तर मग आपण त्याविषयी आज बोलूया. आपण कशातच कमी नाही हे एक प्रेरणादायी सत्य आहे. जगाला निर्माण करणारी शक्ती जर स्त्री असेल तर ती शक्ती कधी कमजोर कशी असेल? स्त्री एक शब्द, पण यामध्ये सामावले आहे एक विश्व. ही केवळ एक नातं, एक शरीर किंवा एक नाव नाही, एक ऊर्जा आहे, निर्माण करणारी, जपणारी आणि आवश्यक तेव्हा उद्ध्वस्त करणारी. इतिहासाची पाने चाळा म्हणजे तुम्हालाही कळेल. सीता, द्रौपदी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, मिताली राज, PV Sindhu हे फक्त काही नावे आहेत, पण त्यांच्या पाठीमागे हे आहे लाखो कोट्यावधी स्त्रियांची प्रेरणा आणि संघर्षाचे यश. स्त्री ही फक्त काळजी घेणारी नसते, ती एक उत्तम नेता असते. ती फक्त घर सांभाळणारी नसते, ती एक कंपनी उभी करणारी उद्योजिका असते. ती फक्त आई नसते, ती एक लढणारी वज्रशक्ती असते. आता आपली आईच बघा ना, तू स्वतःला कधीच दुर्लक्ष का समजतेस? तू सकाळी रात्रीपर्यंत सर्वांना जपतेस, पण स्वतःकडे कधी लक्ष देते का? तू घर चालवतेस, मन जिंकतेस, स्वप्ने उभारतेस आणि तरीही स्वतःला कमी समजतेस. आजच्या या काळात तुला म्हणतोय, उठ, जागी हो, तुझ्यातील शक्ती ओळख. तू कशातच कमी नाहीस, उलट तूच सर्वात जास्त सामर्थ्यवान आहेस. स्त्रीने स्वतःला कमी समजणे म्हणजे सूर्याला सांगणे की तू प्रकाश देतोस पण तुझी किंमत नाही. हे शक्य आहे का? नाही ना. म्हणूनच स्त्री, तू स्वतःची ओळख विसरू नकोस. तू कशातच कमी नाहीस आणि कधीच नव्हतीस. उलट तूच आहेस सृष्टीचा आधार, प्रेरणांचा स्रोत आणि यशाचे मूळ. एक गोष्ट लक्षात ठेव, तू उभी राहिलीस तर जग वाकेल. स्वतःवर विश्वास ठेवणारी स्त्री जग बदलू शकते. मग तुला किती वेळा सांगितलं गेलं, तू मुलगी आहेस, हे करू नको, घराबाहेर नको जाऊस, तुला हे जमत नाही. आणि हळूहळू तू मान्य करत गेलीस, कदाचित मी खरंच कमी आहे. पण हे सत्य नाही, हे समाजाने घातलेले भास आहे. आणि हे भास फोडणं, तुझ्या आतल्या शक्तीला जागं करणं हे आता वेळेची गरज आहे. आजही कित्येक महिला स्वतःची ओळख विसरून फक्त बायको, फक्त आई, फक्त बहीण या भूमिकेमध्ये अडकल्या आहेत. पण त्या सर्व फक्त नाहीत, त्या सर्व काही आहेत. एका स्त्रीचं मन कसं असतं हो? मी माझं शिक्षण अर्धवट ठेवलं कारण लग्न झालं. मी नोकरी सोडली कारण घर सांभाळावं लागलं. मी माझं स्वप्न बाजूला ठेवलं कारण लोक काय म्हणतील याची भीती वाटते मला. पण आता मी उठणार आहे स्वतःसाठी. तू एक स्वप्न पाहणारी आहेस, ते पूर्ण करायची धमक तुझ्यात आहे. तुझ्या पंखात दम आहे, फक्त उडायला थोडी जाणीव हवी.
तू तुझ्या अस्तित्वासाठी उभी राहिलीस तर तुझ्या मागे एक नवीन पिढी निर्माण होईल, जी तुझ्याकडून शिकेल, तुझ्यावर विश्वास ठेवेल आणि समाज बदलेल. स्त्रीला पाठिंबा हे हवंच असतं. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला म्हणते, "तू पुढे चल, मी तुझ्या पाठीशी आहे." या एका वाक्याने क्रांती घडते. आपण एकमेकींना प्रोत्साहन दिलं, एकमेकींचं कौतुक केलं तर कोणतीही स्त्री एकटी पडणार नाही. म्हणूनच म्हणतो, मुलगी असणे हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, हे तर शक्तीचं प्रतीक आहे. तू उठ, तू चल, तू बोल, कारण तुझं अस्तित्व हेच जगाचं भविष्य आहे. तू स्त्री आहेस, तू शक्ती आहेस. स्वतःला कमी समजण्याची तुझ्यात गरजच नाही. मी तुम्हाला यावर एक कथाच सांगते, ऐका. एक सामान्य गृहिणी ते यशस्वी उद्योजिका. ही आहे अक्षरशः. साधी साधी साडी नेसलेली, डोक्यावर पदर, चेहऱ्यावर एक शांत हसू. बाहेरून पाहिलं तर एक सामान्य गृहिणी, पण आतमध्ये एक झळाळती विजेसारखी इच्छा, काहीतरी करून दाखवायचं आहे. सकाळी 5 वाजता उठून स्वयंपाक, मुलांचा डब्बा, नवऱ्याची तयारी, घर आवरणं, म्हणजे आपण सर्व ह्यातच गुंतलो आहोत का? आणि सायंकाळी पुन्हा घराचा गाडा चालवायचा. हे तिचं आयुष्य होतं. थांबतंय पण संपत नाही. एक दिवशी तिच्या मुलाने विचारले, "आई, तुझं स्वतःचं काही स्वप्न नव्हतं का?" अक्षरशः थांबली. तिच्या डोळ्यात काहीतरी चमकलं आणि त्या रात्री तिने मनाशी एक गोष्ट ठरवली, आत्ता मी माझं काहीतरी करणार. तिला स्वयंपाकाची खूप आवड होती. तिनं घरच्या घरी वडापाव, डबे, फरसाणा बनवायला सुरुवात केली. पहिली ऑर्डर फक्त दोन डबे. दुसऱ्या महिन्यात 50 आणि एक वर्षात तिने अक्षरशः होम फ्रूट नावाचा ब्रँड तयार केला. पण तिच्याही आयुष्यात संघर्ष होता. समाज, आर्थिक अडचणी, थकवा, सर्व काही होतं. कधी लोकांनी हसून घेतलं, कधी पैसे संपले, कधी थकवा जाणवला, पण थांबली नाही, कारण तिला स्वतःवर विश्वास होता. आज अक्षरशः महिन्यात 50,000 महिना कमवते. तिने तिच्यासारख्याच 10 महिलांना रोज रोजगार दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती स्वतःला ओळखू लागली होती. ती फक्त गृहिणी नव्हती, ती स्वप्न पाहणारी स्त्री होती. तिने उशिरा सुरू केली, पण ती सुरू झाली आणि जिंकली. हेच अंतिम सत्य आहे. मग आपल्यातही काहीतरी असेलच ना? प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काहीतरी कला ही असतेच. त्याच कलेला ओळखून आपण त्यातच आपले करिअर का नाही घडवू शकत? आपण मनात आणलं तर काहीही करू शकतो आणि आपण केलंच पाहिजे. आता मी तुम्हाला आपल्याच इतिहासातली एक सत्यकथा सांगते ना. वीरमाता म्हणजे कोण? आपल्या जिजामाता, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता. जिजाबाईंचा जन्म विदर्भातील सिंदखेड राजा येथे इसवी सन सन 1600 मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व आईचे नाव गिरजाबाई होते. जिजाबाईंचे वडील हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. घरामध्ये राजकारण, लढाया, पराक्रम याचे वातावरण असल्यामुळे जिजाबाईंवर लहानपणापासून शूरतेचे संस्कार झाले. घोडेस्वारी, शस्त्रशास्त्र, राजकारण याचा त्यांना जवळून परिचय झाला होता. वेरूळचे पराक्रमी नावाजलेले मालोजी भोसले यांचे चिरंजीव शहाजीराजे भोसले यांच्याबरोबर जिजाबाईंचा विवाह झाला. त्या काळात महाराष्ट्रात सुलतानशाहीचे राज्य होते. ही सुलतानशाही प्रजेचा अतोनात छळ करीत असे. प्रजेला या दुःखातून सोडवणारा वीरपुत्र आपल्या पोटी जन्माला येऊन त्याने महाराष्ट्र स्वराज्य स्थापना करावी अशी त्यांची प्रबळ इच्छा होती. आणि जिजाबाईंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवरायांचा जन्म झाला. शहाजीराजे व जिजाबाईंना त्यावेळी खूप आनंद झाला. शहाजीराजे हे आदिलशाहीमध्ये काम करत असत. आदिलशाहीच्या दरबारात ते जहागीरदार होते. शहाजीराजे प्रतिराजासारखा दरबार भरवीत असत. शहाजीराजे हे नेहमी राजकारणात लढवयात गुंतलेले असत. त्या काळात शहाजीराजे वास्तव्य बराच काळ कर्नाटकमध्ये असे. त्यामुळे शिवराय हा वडिलांसारखा शूर पराक्रमी व्हावा अशी जिजाबाईंची प्रबळ इच्छा होती. जिजाबाई या दूरदर्शी, धोरणी, मुत्सद्दी आणि तडफदार होत्या. त्यांनी पुण्याचे पुनरुज्जीवन केले. जिजाबाईंनी शिवरायांच्या मनात पराक्रमाचे, शौर्याचे स्फुल्लिंग चेतावली. प्रसंगी त्या स्वतः हाती तलवार घेऊन वीरांच्या हृदयात शौर्याचे स्फुल्लिंग चेतावीत असे. शिवरायांना युद्ध शस्त्राचे स्वतः सर्व शिक्षण दिले. राज्य कसे करावे, लोकसंग्रह कसा करावा, प्रजेला न्याय कसे वागवावे, प्रजेच्या कल्याणासाठी काय करावे या विषयाने वेळोवेळी केलेल्या संस्कारामुळे महाराष्ट्रात स्वराज्य स्थापना केली. शिवाजी महाराजांच्या अगदी कठीण प्रसंगात त्यांना जिजामातांची साथ मिळाली. अफजलखानची भेट, सिद्दीचा पन्हाळगडला वेढा, शिवरायांची आग्रा भेट अशा जीवावर बेतणाऱ्या प्रसंगी जिजामाता शिवरायांच्या मागे ठामपणे उभ्या राहिल्या आणि म्हणूनच महाराष्ट्रात स्वराज्याचे सुराज्य बनून परकीय गुलामगिरीतून प्रजेची सुटका झाली. शिवाजी महाराजांच्या हृदयात ज्वलंत राष्ट्राभिमान चेतवून जिजामातांनी पुत्राकडून स्वराज्य स्थापना 1645 मध्ये करून घेतली. त्या जेवढ्या प्रेमळ होत्या तेवढ्याच त्या कर्तव्य कठोरही होत्या. रायगडावर झालेल्या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक त्यांनी डोळे भरून पाहिला. त्यांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरले. राज्याभिषेकानंतर 12 दिवसांनी इसवी 1674 मध्ये रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथे जिजाबाईंनी आपला देह ठेवला. मृत्यूसमयी जिजाबाईंनी आपल्या खाजगी उत्पन्नातील 25 लाख होन शिवरायांसाठी ठेवले होते.
प्रिय सख्यानो, प्रेमळ स्वभावाने, करारी आणि स्वतंत्र वृत्तीच्या जिजाबाईंनी शहाजीराजे गेल्यानंतरही खचून न जाता मुलांवर शौर्याचे पराक्रम संस्कार केले व त्यांच्या या महान कार्यामुळे आपण मोगलांच्या गुलामगिरीतून सुटून स्वराज्य स्थापन करू शकलो. त्यांच्या या महान कार्याची प्रेरणा आपणही घेऊन आलेल्या संकटावर मात करून खचून न जाता मुलांना धाडशी बनवून चांगले संस्कार करावे. जर जिजामातांनी त्यावेळी ते धाड म्हणून म्हणतो, आपणही आपल्यातल्या स्त्रीला ओळखूया, आपल्या कलेला ओळखूया आणि आपणही काहीतरी करून दाखवूया आणि स्वतःसाठी जगूया. तिने स्वप्न नव्हते पाहिले, तिने ते घडवलं. चार भिंतीपलीकडे जग तिनं शोधलं. स्वतःच्या पायावर उभं राहत ठाम पाऊल ठेवलं. स्वप्न तिची कुणी दिली नव्हती, ती उद्योजिका झाली कारण तिनं स्वतःवर विश्वास ठेवला. आपणही काहीतरी करून दाखवायचं ना मग. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, Subscribe करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. स्वामीच तुम्हाला शक्ती देवो.